हा, इथूनच करा. बंदा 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 लवकर बंदा. घ्या. धरून ठेवा असं.
असा धरून ठेवा. काय? बोला बिला तर काहीच नाही, चुपचाप जायचं, काही नाही.
आता डायलॉग नाही नाही काय?
बेधुंद बेधुंद बेफिकीर जगणाऱ्या या सदाशिवच्या जीवनात एक छोटस कुकरू आलंय. त्याने या सदाशिवला लळा लावलाय. रात्रंदिवस दारू पिणारा हा सदाशिव त्या त्या कुकरासाठी पूर्णतः बदललाय. सदाशिवचं एकच स्वप्न की संकेत बाळाला खूप शिकवायचं, त्याला मोठा माणूस बनवायचं, त्याला
काय रे बापा, मला समजे नाही. काय का पूर्ण धर या. मला समजे नाही, धर म्हणतो हा.
मला नाही समजा, माझ्याकडे नाही.
साहेब बनवायचं.
अरे आता त्याचा फोटो दिसला पाहिजे, आता मी केला तसा.
संकेत बाळ जेव्हा आजारी असायचं ना, तेव्हा रात्र रात्र जागून मी त्याच्या कपाळावरच्या पट्ट्या बदलवायचो.
हां हां, तर बाय तुझा.
छोटस बाळ, त्याला मी कापसाच्या गोळ्याने दूध पाजायचं. माझा संकेत बाळ म्हणायचा, सदाबा, मी शिकून खूप मोठा माणूस बनेल, साहेब बनेल ना, तेव्हा तुम्हाला ही रिक्षा ट्रॉली नाही चालवू देणार. मी तुम्हाला कुठलंच काम करू देणार नाही. मी तुम्हाला खूप सुखात ठेवेन, तुमची खूप सेवा करेन म्हणायचा माझा संकेत. पण लहानपणीचे ते बोबडे बोल त्याचे खरे ठरलेच नाही. आज मी त्याला जेव्हा भेटायला गेलो तर म्हणाला की सदाबा, तू पापी आहेस, पापी. तू मला मारण्यासाठी माझ्या दुधामध्ये विष टाकलाय. खरंच मी त्या माझ्या कुकराला मारण्यासाठी त्याच्या दुधामध्ये विष टाकेन? पण त्याला काय समजणार? त्या लहानशा जीवाला काय कळणार यातलं? छोटस बाळ, त्याला काही नाही समजत.
पण नाही, नाही, हे सगळं माझ्या संकेतच्या मनात भरवलंय या दुनियेनं. होय, या दुनियेनं माझ्या संकेतच्या मनात विष प्यायलंय या त्याच्या सदावाने त्याला मारण्यासाठी त्याच्या दुधामध्ये विष टाकलंय म्हणून. पापी आहे ही दुनिया, मतलबी आहे ही दुनिया, ही दुनिया स्वार्थी आहे, कुणाच्या कामाची नाही ही दुनिया.
अरे, आधी हा सदाशिव एकटाच होता ना, तेच बरा होत आहे. जगत होतो एकटाच कुडत मारत कुत्र्या मांजराचं जेना. कशाला या दुनियेच्या भानगडीत पडला सदाशिव, कशाला? अरे या दुनियेच्या मोहजाळ्यात अडकलास आणि शेवटी नियतीच्या चक्री वादळात सापडलास आणि एकटाच राहिला सदाशिव, एकटाच राहिला. माझा गोकुळ, माझ्या काळजाचा तुकडा, माझा संकेत बाळ जर माझ्या जवळ नाही तर मी जगून तरी काय करू? सदाशिव, आता तुझ्याकडे एकच पर्याय आणि तो म्हणजे त्या क्षितिजाच्या पलीकडचा मृत्यू दंड. होय सदाशिव, तुला मरावंच लागेल, मरावंच लागेल तुला. अरे तुझा काळजाचा तुकडा, तुझ्या शरीरातला आत्मा जर निघून गेला तरी हा या निरर्थक देहाचा तुला उपयोग तरी काय सदाशिव? नाही जायचंय मला, मला या दुनियेसोबत नाही राहायचंय, नाही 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 जगायचंय मला. सदाशिव, सदाशिव, विष प्राशन कर आणि संपवून टाक आपली जीवन यात्रा, संपवून टाक सदाशिव. आता कसं शांत शांत वाटतंय.
सदाशिव, अरे कुठे होतास तेवढे दिवस? काय अवस्था करून ठेवलीस रे स्वतःची. अरे असा राहशील तर मरशील ना रे एक दिवस.
राधा, जगायचं तरी कुणाला आहे ना, कुणाला जगायचं आहे राधा? या जगात जो जीव जन्माला येतो ना त्याला तरी एक ना एक दिवस मरावंच लागतं ना.
अरे असं वेड्यासारखं काय बोलतो? अरे आज तर माझं ऐक ना. हे बघ, तुझी तब्येत खूप खराब आहे. चल ना रे, चल आपण दवाखान्यात जाऊया रे.
नाही नाही ना, नाही, दवाखान्यात नाही. मला जर दवाखान्यातच जायचं असतं तर मी विष कशाला घेतलं असतं?
काय तू विष घेतलं? अरे विष घेण्याने तुझ्या मनात एकदा माझा विचार नाही आला का रे?
मग काय करू राधा, मग काय करू सांग. माझ्या काळजाचा तुकडा, माझा कोकरू, माझा संकेतच माझ्या जवळ नाही तर मी जगू तरी कुणासाठी? ए राधा, माझी माझी जगण्याची इच्छाच संपली का? राधा, तू माझी इतके दिवस सेवा केली, माझा सांभाळ केला, आयुष्यभर माझ्यावर प्रेम केलं, पण मी तुझ्या भावनांची कदर नाही करू शकलो ग. हे राधा, राधा, मला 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 माफ कर राधा.
नाही, असं नको बोलू.
राधा, माझी शेवटची इच्छा पूर्ण करशील?
बोल रे.
मला मला एकदा तुझ्या मांडीवर झोपायचं आहे ग.
काय केलं सदाशिव सगळं?
नाही ना, रडू नकोस, रडू नकोस. पण मरताना जर माझा माझा संकेत बाळ माझ्या जवळ असता तर किती बरं झालं असतं नाही? मला त्याच्या त्याच्या डोक्यावरून प्रेमानं हात फिरवता आला असता. मला मला त्याच्या त्याच्या पाठीवरून प्रेमानं कुरवाडता आलं असतं.
तू शांत.
पण माझा
सदाबा, सदाबा, मी आलो.
संकेत आलाय सदाशिव.
सदाबा, सदाबा.
संकेत, संकेत, संकेत बाळा, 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 मी तुझ्या दुधात विष नाही टाकलं रे बाळा.
हो सदाबा. हो सदाबा.
मी तुझ्या दुधात विष नाही टाकलं.
हो सदाशिव दादा.
हे संकेत बाळा, आई बाबांचं ऐकायचं, त्यांना त्रास द्यायचा नाही आणि खूप शिकायचं, मोठा माणूस बनायचं, साहेब बनायचं, साहेब.
हो सदाबा.
बाळा, माझी माझी शेवटची इच्छा पूर्ण करशील बाळा?
हो सदाबा.
मला मला एक पप्पी देशील बाळा?
सदा, सदा, आम्ही चुकलो रे सदा.
नाही साहेब, साहेब सांभाळावं माझ्या माझ्या लेकराला.
सदाशिव,
माफ कर आम्हाला.
नाही नाही.
सदाशिव माफ कर.
चुकलो आम्ही.
नाही, तुम्ही कशाला माफी मागता? नियतीच्या मनात जे व्हायचं असतं ते तर होतच ना साहेब.
सदाशिव, अरे
राधा, माझा संकेत मला पप्पी देत नाही ग. संकेत.
मुक्या हुंदक्या दाटून आले, नयनी अश्रू पाझरले. माझे संकट झेलून बाळा, शरीर थकले सारे. भविष्य तुझे उज्ज्वल करण्यासाठी हा व्यवहार. भविष्य तुझे उज्ज्वल करण्यासाठी हा व्यवहार. नाटकी हा व्यवहार. टाकलेलं पोर माझ्या जीवनाचा आधार. टाकलेलं पोर माझ्या जीवनाचा आधार. टाकलेलं पोर माझ्या जीवनाचा आधार. टाकलेलं पोर माझ्या जीवनाचा आधार.